सांगलीसाठी भाजपकडून तयारी केली जात असताना खासदार संजय काका पाटील यांच्या कामकाजाबाबत चर्चा जोरदार सुरू आहे. भाजप पक्षांतर्गत सुरू असलेली गटबाजी थांबायला तयार नाही आणि खासदारांची उमेदवारी थोपवणं भाजपच्या नेत्यांपुढे आव्हान आहे. आणि तसं झाल्यास संजय काकांची नाराजी पक्षाकडून कशी काढली जाणार असा सुद्धा प्रश्न निर्माण झाला. संजय काकांच्या विरोधातली नाराजी ही काँग्रेसला फायदा उठवण्याची चांगली संधी आहे का आणि सांगलीत लोकसभेचं गणित कसं आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येते तसं इकडे सांगलीमध्ये राजकीय घडामोडी वाढले. सांगली लोकसभा मतदारसंघ हा पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. वसंतदादा पाटील घराण्याची मतदारसंघावर चांगली पकड होती. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेसमोर काँग्रेसचे उमेदवार माजी केंद्रीय मंत्री आणि वसंतदादा पाटलांचे नातू विशाल पाटील यांचा पराभव झाला. भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील हे सलग दोन टर्म निवडून आले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचित फॅक्टरनं भाजपला मोठा फायदा झाला. काँग्रेसचे उमेदवार विशाल पाटील यांचा निसटता पराभव झाला. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पूर्णतः वेगळं चित्र आहे आणि सुरुवातीला शांत असणाऱ्या काँग्रेसनेही मैदानात उतरण्याची जोरदार तयारी सुरू केली. काँग्रेसकडून प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांची उमेदवारी निश्चित झाली असल्यानं ताकदीनं लोकसभा लढण्याचा निर्धार त्यांनी बोलून दाखवलाय. सलग दोन महाविजयानंतर भाजपनं सांगली लोकसभा मतदारसंघात नियोजनबद्ध आखणी केली, परंतु भाजपमध्ये उमेदवारीवरून चुरस सुरू आहे. माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनीही लोकसभेसाठी दावेदारी सांगितली. त्यामुळं विद्यमान खासदार संजय काका पाटील गटबाजीच्या कचाट्यात सापडले आणि यावर भाजप कोणता मार्ग काढणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागले. सांगली लोकसभा मतदारसंघ हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला. एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार नऊ पर्यंत जवळपास बावन्न वर्ष या ठिकाणाहून काँग्रेसचा खासदार केंद्रात जायचा. पण दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत भाजपनं ही जागा मारली आणि काँग्रेसचा गड हिसकावला. संजय काका पाटील निवडून येण्यामागं मोदी लाट असल्याची चर्चा होती, तर दुसरीकडं मतदारांनी विकासाच्या मुद्द्यावर मतदान केलं अशी सुद्धा चर्चा होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत प्रतीक पाटील निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडले. विशाल पाटलांसारखा तरुण आणि आक्रमक चेहरा समोर आला. विशाल पाटलांना मानणारा वर्ग देखील मोठा आहे, त्यामुळं काँग्रेससाठी ही मोठी संधी होती. पण ऐनवेळी सांगलीची जागा काँग्रेसनं स्वाभिमानी पक्षासाठी सोडली.
त्यामुळं विशाल पाटलांना स्वाभिमानीच्या नावावर निवडणूक लढवावी लागली आणि काँग्रेसनं त्यांना पाठिंबा दिला. पण यावेळी वंचितनं गोपीचंद पडळकर यांना संधी दिली. वंचित आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना वेगवेगळी लढल्यानं त्याचा फायदा भाजपला झाल्याचं सांगितलं जातं. काँग्रेसचे असलेले परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढलेले विशाल पाटील यांनी तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस तर गोपीचंद पडळकरांनी तीन लाख दोनशे चौतीस मतं मिळवली होती. भाजपचे खासदार संजय काका पाटील यांनी पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव मतं मिळवून दुसऱ्यांदा लोकसभा निवडणूक जिंकली. यंदाची निवडणूक सुद्धा गेल्या वर्षीप्रमाणेच तिहेरी होणार हे जवळपास निश्चित मानलं जाते. तसं पाहिलं तर या ठिकाणी भाजपचं पारडं जड राहणार आहे, कारण गेल्या दोन्ही टर्म संजय काका पाटलांनी मोठ्या फरकानं आपल्या विरोधी उमेदवाराचा फडशा पाडलाय. पण यंदाच्या निवडणुकीत संजय काका पाटलांच्या नावानं भाजपमधूनच अंतर्गत विरोध आहे. आता पुन्हा विरोध असला तरी भाजपकडे यंदाही संजय काकांसारखा दुसरा कोणता तगडा उमेदवार नाही. तशी चर्चा पृथ्वीराज देशमुखांच्या नावाचीही आहे, पण पृथ्वीराज देशमुखांपेक्षा संजय काकांचं पारडं कधीही जड राहणार असल्याची सुद्धा चर्चा आहे. मागील काही वर्षात काँग्रेसमधील नेत्यांमध्ये मतभेद असल्याचं पाहायला मिळालं आणि हे चित्र एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीनंतर काहीसं बदललेलं पाहायला मिळालं आणि त्यानंतर काँग्रेसमधील डॉक्टर पतंगराव कदम, वसंतदादा आणि मदन भाऊ हे गट एकत्र आला आहे. त्यामुळं काँग्रेसमध्ये एक वाक्यता आहे. जिल्ह्यात भाजप विरोधी वातावरण आहे, त्याचा लाभ उठवायची संधी काँग्रेसला आहे आणि त्याच दृष्टीनं काँग्रेसनं वाटचाल सुरू केल्याचं चित्र दिसून येते. राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट ही सोबत येईल आणि शिवाय उद्धव ठाकरे गटाची साथ सुद्धा मिळणार आहे. आता सांगलीसाठी भाजपकडून तयारी केली जात असताना खासदार संजय काका पाटील यांच्या कामकाजाबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. भाजप पक्षांतर्गत सुरू असलेली गटबाजी थांबायला तयार नाही. खासदारांची उमेदवारी थोपवणं भाजपच्या नेत्यांपुढे आव्हान आहे. तसं झाल्यास संजय काकांची नाराजी पक्षाकडून कशी काढली जाणार असा प्रश्नही निर्माण झालाय. मागील काही महिने जिल्ह्यातील भाजपची गाडी सुसाट होती, परंतु ऐन निवडणुकीच्या तोंडावर खासदार संजय काका गटबाजीच्या कचाट्यात सापडले आहेत. त्यामुळे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना निवडणुकीत पक्षातील मतभेद मिटवून बंड थोपवावं लागणार असल्याचं चित्र दिसतंय. आता भाजपचे वरिष्ठ नेते सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपमधील जे बंड आहे ते थोपवणार का, गटबाजी शांत करणार का, आणि तसं झाल्यास संजय काका पुन्हा निवडून येतील का विशाल काका बहुमतानं निवडून येतील हेच आता पाहायचं.
याबद्दल तुमचं नेमकं मत काय आहे? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.